श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण माघी महिन्यामध्ये म्हणजेच माघ महिन्यामध्ये येणाऱ्या गणेश जयंतीबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या जयंतीला म्हणजेच गणेश जयंतीला विनायक चतुर्थी व तिलकुंद चतुर्थी देखील म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेणार आहोत की गणपती बाप्पाचा जन्म कसा झाला व या चतुर्थीचे काय विशेष महत्त्व आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, गणपती बाप्पांची कृपा ही आपल्यावर कशा प्रकारे होईल, त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर ही गणेश जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे, तर संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या गणेश जयंतीचा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करा. आपण भाद्रपद महिन्यामध्ये गणेशोत्सव साजरा करतो, पण शास्त्रानुसार माघी गणेश जयंती हीच भगवान गणेशांचा वास्तविक जन्मदिवस मानली जाते. या दिवशी गणेशपूजन केल्याने बुद्धी वाढते, निर्णयशक्ती मजबूत होते, अडथळे दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच महाराष्ट्रात या दिवशी विशेष व्रत आणि पूजा केली जाते. तर पौराणिक कथेनुसार माघ शुक्ल चतुर्थीच्या दिवशी माता पार्वतीने आपल्या मळापासून गणेशाची निर्मिती केली होती. भगवान शंकराची त्यांना गणांना अधिपती घोषित केले आणि सांगितले, जगातील कोणतेही शुभ कार्य गणेश पूजनाशिवाय पूर्ण होणार नाही. म्हणूनच गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय देखील मानले जाते. तर गणपती बाप्पांचा जन्म हा पार्वती मातेच्या मळापासून झाला होता व गणपती बाप्पांना पहिले हत्तीचे तोंड म्हणजे आपण जे काही लंबोदर, विनायक किंवा मग सोंड पाहतो तसे रूप नव्हते गणपती बाप्पांचे जन्माच्या वेळी. गणपती बाप्पा अतिशय सुंदर आणि मनमोहनीय रूप होते, परंतु भगवान शंकराने आपल्या त्रिशूळाने गणपती बाप्पांचे जे काही मस्तक आहे ते छाटले होते किंवा गणपती बाप्पांचा पराभव केला होता व त्या दरम्यान गणपती बाप्पा मृत्युमुखी पडले होते व त्यावेळी माता पार्वतीने आक्रोश केला. माता पार्वती ही विरहात पूर्णतः बुडून गेली व माता पार्वतीने सांगितले की माझ्या पुत्रास जिवंत केले नाही तर मी पूर्ण सृष्टीचा विनाश करील. त्यावेळेला भगवान शंकराने सांगितले की जो कोणता प्राणी दिसेल त्याचे मस्तक किंवा मग त्याचे शीश काढून आणा व सर्वात प्रथम हत्ती म्हणजेच हत्तीचे शीश हे काढून गणपती बाप्पांना लावण्यात आले व गणपती बाप्पांचा पुनर्जन्म झाला व तेव्हापासून गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय असे स्थान मिळाले. म्हणजे शंकराने गणपती बाप्पाला वरदान दिले की कोणत्याही कामाची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनापासूनच केली जाईल. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचा जन्म झाला व ही जयंती आपण माघ महिन्यामध्ये साजरी करत असतो. तर आता आपण जाणून घेऊ आपल्याला ही गणेश जयंती करत असताना कशा प्रकारे पूजा करायची आहे. तर सोप्या आणि प्रभावी पद्धतीने जर सांगायचे झाले तर आपल्याला सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून घरातील पवित्र जागी गणेशाची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर त्याला लाल फुले, दुर्वा, अक्षता अर्पण करायचे आहेत. मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसे तर तिलकुंड चतुर्थी असली आलेली असल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांना तीळ आणि गुळाचा नैवेद्य हा प्राधान्याने दाखवायचा आहे. यानंतर पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. ओम गणगणपतेय नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्रांचा तुम्हाला किमान एकशे आठ वेळा जाप हा करायचा आहे. मध्यान्नी आरती करा आणि मनोभावे प्रार्थना करा. कारण यावर्षी म्हणजेच बावीस जानेवारी वार गुरुवार रोजी गणेश जयंतीचे शुभ मुहूर्त हे आपल्याला सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे मध्यान्हाची वेळ ही अतिशय श्रेष्ठ आणि सर्वात श्रेष्ठ अशी मानली जाते गणेश पूजनासाठी. तर ही चतुर्थी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री सुरू होत आहे आणि बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री समाप्त होत आहे. त्यामुळे बावीस जानेवारी गुरुवारीच गणेश जयंती आपल्याला साजरी करायची आहे. कारण उदयतिथीनुसार सूर्य जी तिथी पाहतो तीच तिथी आपण मुख्य मानत असतो. त्यामुळे आपल्याला बावीस जानेवारी वार गुरुवार रोजीच गणेश चतुर्थी ही साजरी करायची आहे. तर आता आपण एक खास उपाय जाणून घेऊ. जर तुम्हाला नोकरीत अडचणी, व्यवसायात तोटा, शिक्षणात अडथळे किंवा मनशांती हवे असेल तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करा आणि मनातील इच्छा सांगा. बाप्पा नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवतील व तुमच्या अडचणी ह्या पूर्णतः संपतील. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते तुमचे विघ्न नक्कीच हरतील. तर पुन्हा एकदा मोठ्या विश्वासाने आणि श्रद्धेने माघी ग गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देते आणि ही गणेश जयंती तुम्ही सर्वांनीच अतिशय श्रद्धेने व मनापासून साजरी करावी. या गणेश जयंतीला तुम्ही मंदिरात जाऊ शकता किंवा घरी देखील तुम्ही ही गणेश जयंती अतिशय उत्साहाने साजरी करू शकता. तर त्यावर आपण एक दुसरा व्हिडिओ बनवूया. त्यामध्ये मी गणपती बाप्पांची ही विनायक चतुर्थी, ही तिलकुंड चतुर्थी व गणेश जयंती कशी साजरी करायची त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्कीच पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री गणेशाय नमः असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.